डोणगाव गावात गेल्या काही दिवसांपासून घाणीचं मोठं संकट ओढावलं होतं. गल्लीबोळात कचऱ्याचे ढीग, दुर्गंधी, पण प्रशासन मात्र डोळेझाप करत होते.
आपल्या विदर्भाच्या बातमीचा दणका बसताच डोणगाव ग्रामपंचायत प्रशासन जागं झालंय. बातमी प्रसारित होताच अवघ्या 24 तासात साफसफाई मोहिमेला सुरुवात झाली. रस्ते, नाल्या, सार्वजनिक जागा सर्व ठिकाणी स्वच्छतेचे काम सुरू आहे.
आपला विदर्भ लाईव्ह, आपला या न्यूज चॅनलनं जी बुधवारी न्यूज टाकली होती त्या न्यूजला ग्रामपंचायतनं पूर्णपणे दखल घेतलेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलेलं आहे, इथं पूर्ण स्वच्छतेचं काहीच बंदोबस्त नव्हतं, पूर्ण घाणीचं होतं. आज इथं या न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे न्यूज टाकण्यात आली होती त्या न्यूजमधून ग्रामपंचायतीने पूर्णतः दखल घेतलेली आहे आणि आज त्याचे काम चालू आहे. आठवडी बाजारमधलं हे प्रकरण आहे आणि इथले पूर्ण स्वच्छतेचं काम चालू आहे. इथं माणसाला उभं पण राहता येत नव्हतं, एवढं वासाचं आणि घाणीचं प्रसरण होतं. आजच्या कंडिशनला एक खूप व्यवस्थितपणे ग्रामपंचायत याचं काम करत आहे. त्याचं आम्ही आपला विदर्भ लाईव्ह याचं एक आभार व्यक्त करतो आहे.
डोणगावकरांना आता दिलासा मिळत असून त्यांनी आपला विदर्भेचे मनपूर्वक आभार मानले आहे. हेच आहे पत्रकारितेचं खऱ्या अर्थाने सामर्थ्य. लोकांची समस्या मांडणं आणि तिचं निराकरण घडून आणणं. घाण हटली, प्रशासन सतर्क. आपला विदर्भ, आवाज जनतेचा.